Hi friends, Varsha's kitchen Recipe आज आपण धोंडास कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत. धोंडास हे बहुधा कोकणामध्ये बनवले जाणारे रेसिपी आहे. धोंडास हे हेल्दी आणि टेस्टी पण लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धोंडास बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी 2 वाटी काकडीचा किस घेतलेला आहे. धोंडास बनवण्यासाठी शक्यतो मोठ्या आकाराची काकडी वापरली जाते. जर नसेल तर तुम्ही बाजारात मिळणारी नेहमी काकडी सुद्धा वापरू शकता. इथे मी जाड रवा घेतला 1 वाटी, ऐवजी तुम्ही तांदळाचा रवा सुद्धा वापरू शकता. 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता तुम्हाला जर गोड हवं असेल तर. अर्धी वाटी मी नारळ किसून घेतलेला आहे, ओला नारळ. इथे मी शेंगदाणे घेतले थोडेसे, ड्रायफ्रुट्स, वेलची पावडर घेतली आहे आणि तूप घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. मी आता कढई ठेवली आहे, त्या कढईमध्ये आता 2 चमचे मी तूप घालून याच्यामध्ये आता आपल्याला ब्राउनिश कलर होईपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तूप वितळल्यानंतर आता आपण त्यामध्ये रवा टाकून घेऊया. हा आपल्याला मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे, नाहीतर आपला रवा करपून जाईल. स्लो फ्लेमवरतीच आपण याला ब्राउनिश कलर येईपर्यंत भाजत राहायचं आहे. रवा आपला भाजलेला आहे. हा रवा भाजण्यासाठी मला कमीत कमी 10 मिनिटं लागलेले आहेत आणि आता आपण हा रवा काढून घेऊया. ते मी एक टोप घेतलेला आहे, त्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तूप गरम झालं की आपण याच्यामध्ये शेंगदाणे आणि ड्रायफ्रुट्स घेतले होते ते भाजून घेऊया. हे आपल्याला 2 मिनिटं असं भाजून घ्यायचंय फक्त. तुपामध्ये आपले हे ड्रायफ्रुट्स आणि शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत खरपूस, त्यात आपण काढून घेऊया. शेंगदाणे मी काढून घेतलेले आहेत. आता आपण त्याच टोपामध्ये हा किस घेतला होता काकडीचा, तो आपण याच्यात टाकून घेऊया.
आणि तो आपल्याला 2 ते 5 ते 10 मिनिटं आपल्याला शिजून घ्यायचा आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे काकडीचा किस. 5 मिनिटांनंतर आपला किस शिजलेला आहे काकडीचा. आता याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया. हा आपल्याला विरघळेपर्यंत कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. गूळ आपला वितळलेला आहे. आता आपण याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा किस घालून घेऊया आणि तो मिक्स करूया. आणि याला आपल्याला आता 5 ते 10 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. परत आपल्याला 5 मिनिटं झाकण ठेवायचं. आपलं काकडी आणि खोबरं चांगलं शिजलेलं आहे. हे मिश्रण थोडं घट्ट दिसत आहे, त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं पाणी ॲड करूया, कारण आपल्याला त्यामध्ये रवा पण टाकायचा आहे, तो पण थोडा शिजला पाहिजे. आता पाण्याला उकळी आली की आपण त्यामध्ये रवा टाकून घेऊया. पाण्याला आपले चांगली उकळी आलेली आहे. आपण याच्यामध्ये मगाशी ड्रायफ्रुट्स भाजून घेतले होते आणि शेंगदाणे ते टाकून घेऊया. आणि याच्यामध्ये आता रवा टाकून घेऊया. मिश्रण चांगलं एकत्र करून घ्यायचं आपल्याला. ते मिश्रणामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेऊया. मिश्रण आपलं घट्ट झालंय. आता आपण हे तव्यावर ते काढून घेऊन तवा ठेवणार आहे. तव्यावरती हे मिश्रण आपल्याला मीडियम याच्यावरती 10 मिनिटं आपल्याला असंच वाफवून घ्यायचं आहे. 10 मिनिटं आपल्याला तवा गरम होईपर्यंत हाय फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं करून घ्यायचं आहे. नंतर मग आपण तवा गरम झाला की आपण ते बंद करायचं आहे. धोंडास आपलं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊन त्याच्या वड्या पाडून घेऊया. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया.
आपले kakadichedhondas बनवून तयार झालेले आहेत. हे तुम्ही गार किंवा गरमही खाऊ शकता, खूप छान लागतात. माझी ही रेसिपी तुम्ही घरी नक्की करून पहा आणि कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी बनवण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करून माझ्या रेसिपी चॅनेलला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.